कशी संकल्पना सुचली तुमची आणि कशा प्रकारे अण्णांना शुभेच्छा द्याल?
राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अण्णांच्या नेतृत्वाखाली गेले पंधरा वर्ष काम करतोय मी. संघटनेमध्ये विविध पदांवरती अण्णांनी संधी दिली मला, पक्षाने संधी दिली काम करण्याची. त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझं चौथं रक्तदान शिबिर आहे. मागच्या वर्षी पाचशे ऐंशी त्या ठिकाणी रक्ताच्या आम्ही रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. त्याच्या अगोदरच्या वेळी चारशे सत्तर जणांनी केलं होतं आणि अगोदर एक साधारण चारशे बारा असे आमचा आकडा हा वाढत चाललेला आहे. आज गौरी आणि गणपती असून देखील नागरिकांनी चांगल्या प्रकारे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आणि अण्णांच्या वाढदिवसानिमित्त अण्णा नेहमी फ्लेक्स, बॅनरबाजी किंवा तुमचे एखादे काय कार्यक्रम मोठमोठे ठेवणे रंगीत संगीताचे त्याच्या विरोधात असतात. त्यांच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांचे मार्गदर्शन जे आहे त्या अनुषंगाने रक्तदान, आरोग्य शिबिर किंवा अजून काही जे काही गरजवंत आहेत त्यांना मदत करणे वेगवेगळ्या पद्धतीने, असं त्यांनी आम्हाला एक शिकवलेले आहे. त्या शिकवणीप्रमाणे पक्षांनी पण शिकवलेले आहे, अण्णांनी शिकवलेले आहे, त्या प्रकारे आम्ही काम या ठिकाणी करतोय. म्हणून रक्तदान हा दरवर्षी माझ्याही वाढदिवसाला घेतो, अण्णांच्या वाढदिवसाला तर मोठ्या स्वरूपातच असतो, मतदारसंघामध्ये सर्वात जास्त.
मग अण्णांना शुभेच्छा कशा पद्धतीने?
अण्णांना याच प्रकारे शुभेच्छा देतो. एक सामाजिक उपक्रम राबवून प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा असतात, परंतु एक सामाजिक भेट त्यांना आम्ही दरवेळी एक वेगळ्या स्वरूपात देतो. मागच्या वर्षी त्यांच्या वाढदिवसाला खडकवासला मतदारसंघामध्ये साधारण चौऱ्याण्णव कार्यक्रम झाले होते. त्याच्या अगोदरच्या वर्षी त्र्याऐंशी कार्यक्रम झाले होते. वेगवेगळ्या वर्षी आम्ही वेगवेगळे फक्त सामाजिक उपक्रम राबवतो. त्याच्यामध्ये वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा गरजू विद्यार्थ्यांना शालेय मदत असेल किंवा चष्मे, मोफत चष्मे वाटप असेल, बरेचसे उपक्रम असे सामाजिक करत असतो आम्ही. ते हे उपक्रम सोडून आम्ही काही करत नाही, कारण त्यांचाच आम्हाला असं पायबंद घातलेला आहे की तुम्ही हे सोडून काहीच काम करायचं नाही. एकतर माझा वाढदिवस तुम्ही साजरा करा, केला तर या उपक्रमाने करा, नाही तर नाही केला तरी चालेल. नागरिकांना मदत करा जेणेकरून गरजूंपर्यंत पोहोचा. आणि त्यांनी गरज पडली तर ते आम्हाला ब्लड कॅम्प उपलब्ध करून देतात, आरोग्य शिबिरासाठी एखादं चांगलं आम्हाला हॉस्पिटल देतात किंवा ॲम्ब्युलन्स जे ॲम्ब्युलन्समध्ये काही अशा सगळ्या सोयी असतात चेकिंगच्या, त्याही आम्हाला उपलब्ध करून देतात. वृक्षारोपणासाठी आम्हाला जागा ते सांगतात की तुम्हाला जागा नसेल तर या या ठिकाणी करा, मी लक्ष ठेवण्याची, मी त्या झाडं कशी वाढतील त्याच्याकडे मी भविष्यात लक्ष ठेवेल. असे विविध उपक्रम आम्हाला ते सुचवत असतात. त्या अनुषंगाने आम्ही सर्व कार्यकर्ते मतदारसंघातील नगरसेवक असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, करत आलेले आहेत आणि तो पुढेही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत अशाच प्रकारे करत राहू आम्ही. आणि तीच एक या प्रकारे एक प्रकारे त्यांना वाढदिवसाच्या आमच्या नेहमी मतदारसंघातर्फे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने शुभेच्छा असतात.
एकूणच अण्णांचा वाढदिवस हा लोकोपयोगी असा हा कार्यक्रम साजरा होतोय आणि अण्णांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.